सर्वांना स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांसाठी महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. जिल्हा परिषदेचे तसेच खाजगी शिक्षकांची परीक्षा सुरू झालेली आहे. नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीसाठी राज्यामध्ये खाजगी संस्थेने व जिल्हा परिषदेच्या शाळेने त्या गुरुजींचीच परीक्षा घेण्याची सुरुवात केलेली आहे. त्याप्रमाणेच अंगणवाडी सेविकांचं ज्यावेळेस प्रशिक्षण पूर्ण होणार आहे त्यावेळेस अंगणवाडी सेविकांची सुद्धा याच पद्धतीने परीक्षा होणार आहे. तर ते परीक्षेमध्ये कशा पद्धतीने त्यांचं मूल्यमापन केलं जाणार हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, ही परीक्षा जी झालेली आहे ती कराडमध्ये पार पडलेली आहे. नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020ची काटेकोरपणे अंमलबजावणी राज्यामध्ये टप्प्याटप्प्याने सुरू झालेली आहे. नवीन शिक्षण धोरणाचे हे आव्हान पेलण्यासाठी येथील शिक्षण मंडळाच्या वतीने गेल्या वर्षभरात शिक्षकांसाठी अनेक चर्चासत्रे आयोजित करण्यात आली होती. या उपक्रमाचा एक भाग म्हणून नुकतीच शिक्षक मंडळाच्या पूर्व प्राथमिक, प्राथमिक आणि माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागातील शिक्षकांची नुकतीच परीक्षा घेण्यात आलेली आहे आणि या परीक्षेला संस्थेतील 175 शिक्षक या परीक्षेला सामोरे गेलेले आहेत. संस्थेच्या या उपक्रमाचे शैक्षणिक वर्तुळात कौतुक होत आहे. सर्वसमावेशक गुणवत्ता, बहुभाषिकता, कौशल्य विकसन, व्यवसाय शिक्षणाचा अंतर्भाव, परिवर्तित शिक्षणाचा आकृतिबंध आदी वैशिष्ट्य असलेल्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणजेच की NEP 2020ची काटेकोरपणे अंमलबजावणी राज्यामध्ये सुरू आहे आणि अंगणवाडी सेविकांची सुद्धा लवकरच याच पद्धतीने परीक्षा होणार आहे. ज्यावेळेस बघा, आता आपल्याला माहिती आहे की अंगणवाडी सेविकांचं प्रशिक्षण फक्त सुरू झालेलं आहे, अजून त्यांची कोणत्याही प्रकारची परीक्षा झालेली नाही. परंतु ज्यावेळेस त्यांचं प्रशिक्षण हे होणार आहे त्यावेळेस अंगणवाडी सेविकांची सुद्धा या शिक्षकांप्रमाणेच परीक्षा होणार आहे आणि सर्व अंगणवाडी सेविकांना ती परीक्षा पास करावी लागणार आहे. कारण की जे प्रमाणपत्र तुम्हाला भेटणार आहे, बालशिक्षण प्रमाणपत्र जे भेटणार आहे ते प्रमाणपत्र अंगणवाडी सेविकांसाठी खूप महत्त्वाचे आहे. आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरण NEP 2020नुसार अंगणवाड्या या जिल्हा परिषदेला जोडण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे अंगणवाडीतील मुलांना सर्वसमावेशक, गुणवत्तापूर्ण, बहुभाषिक, कौशल्य विकसन, व्यवसाय शिक्षणाचा याच्यामध्ये अंतर्भाव असला पाहिजे. त्यामुळेच अंगणवाडी सेविकांना याची प्रशिक्षण सुरू झाले आहे आणि याची काटेकोर अंमलबजावणी पूर्ण राज्यामध्ये टप्प्याटप्प्याने सुरू झालेले. हे धोरण शाश्वत विकासाच्या ध्येयाशी जोडले गेलेले आहे. त्यामुळे या नवीन शिक्षण धोरणाचे आव्हान पेलण्यासाठी शिक्षक स्वतः सक्षम झाला पाहिजे आणि म्हणूनच शिक्षण मंडळाच्या व महिला व बालविकास विभागाच्या वतीने या परीक्षेचे नियोजन करण्यात आलेले आहे. नवीन शिक्षण धोरणाची योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी शिक्षकांची मानसिकता जाणण्याच्या दृष्टीने राबवलेल्या गुरुजींची परीक्षा या उपक्रमामध्ये शिक्षकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे. शिवाय अशा परीक्षांची उपयुक्तताही बोलून दाखवलेली आहे. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे पदाधिकारी, प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी यांनी खूप मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतलेला आहे. बघा, आपल्या सर्व अंगणवाडी सेविकाताईंचं प्रशिक्षण सुरू आहे. या शिक्षकांचं प्रशिक्षण गेल्या एक वर्षापासून सुरू होतं आणि त्यांची परीक्षा ही आत्ता पार पडलेली आहे. अंगणवाडी सेविकांचं सुद्धा प्रशिक्षण सुरू आहे, त्यांची सुद्धा परीक्षा लवकरच पार पडणार आहे. ज्या अंगणवाडी सेविकांची 12वी उत्तीर्ण झालेली आहे त्या अंगणवाडी सेविकांना फक्त 6 महिन्याचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. परंतु ज्या अंगणवाडी सेविका 10वी उत्तीर्ण झालेल्या आहेत त्या अंगणवाडी सेविकांना 1 वर्षाचं प्रशिक्षण दिल्यानंतरच त्यांची ही परीक्षा होणार आहे आणि त्यांना बालशिक्षण प्रमाणपत्र हे महत्त्वाचं प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. तसेच बघा, जिल्ह्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक संस्थेमार्फत ही परीक्षा घेण्यात येणार आहे आणि एक ही परीक्षा पार पडलेली आहे ती कराड शिक्षण संस्थेमध्ये पार पडलेली आहे. आणि या अंमलबजावणीसाठी नवीन शैक्षणिक धोरणाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी संस्था स्तरावर व्याख्याने, प्रशिक्षण घेणारी व शिक्षकांनी त्यातून काय घेतलं पाहिजे, म्हणजे आपल्याला जे प्रशिक्षण भेटत आहे सेविकांना, त्या सेविकांनी त्या प्रशिक्षणातून काय घेतलं पाहिजे आणि शिक्षकांनी आणि सेविकांनी कशा पद्धतीने परीक्षेची तयारी करायला हवी हे सर्व पूर्ण महत्त्वपूर्ण आहे. कारण की ज्यावेळेस आपण प्रशिक्षणाला जातोय त्यावेळेस स्वतःची आपली एक वही पेन आपल्या जवळ ठेवायचं आहे, कारण की आपल्याला प्रशिक्षणामध्ये जे महत्त्वपूर्ण मुद्दे शिकवले जात आहेत परीक्षासुद्धा त्या महत्त्वपूर्ण मुद्द्यांवरच होणार आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांनी याचप्रमाणे तयारी करून आपल्या परीक्षेला सामोरं जायचं आहे. अंगणवाडी सेविकांची लवकरच याच पद्धतीने परीक्षा घेण्यास सुरुवात होणार आहे. शिक्षकांची परीक्षा टप्प्याटप्प्याने सुरू होत आहे. ज्यावेळेस शिक्षकांची परीक्षा पूर्णपणे पार पडेल त्यावेळेस अंगणवाडी सेविकांची सुद्धा परीक्षा घेतली जाणार आहे. आणि या परीक्षेबद्दल बघा, उपाध्यक्ष शिक्षण मंडळ कराडच्या उपाध्यक्षा अनघा परांडे मॅडम ज्या उपाध्यक्ष आहेत त्यांनी काय म्हटलं हे जाणून घेऊया. बघा, नवीन शैक्षणिक धोरणाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी शासन स्तरावर तर प्रयत्न सुरू आहेत, परंतु आम्ही आमच्या संस्था स्तरावर देखील शिक्षकांची प्रशिक्षणे घेतली, तज्ज्ञांचे मार्गदर्शन घडवून आणले. या सगळ्यामधून आमच्या शिक्षकांनी नेमके किती आणि काय आत्मसात केले हे समजून घेण्यासाठी ही परीक्षा घेतलेली आहे आणि त्याला शिक्षकांनी सुद्धा चांगला प्रतिसाद दिलेला आहे. तर सेविकाताईंना एकच विनंती आहे, ज्यावेळेस आपण प्रशिक्षणाला जात आहे त्यावेळेस त्या प्रशिक्षणातून अंगणवाडी सेविकेंनी काय आत्मसात केले त्यांनी किती ते प्रशिक्षण समजून घेतले त्याच्या संदर्भात त्यांची ही परीक्षा घेतली जाणार आहे आणि त्यानुसारच त्यांना गुणांकन करून ते प्रमाणपत्र, जे बालशिक्षण प्रमाणपत्र आहे, ते प्रमाणपत्र दिले जाणार आहे. त्यामुळे सर्व सेविकांनी तयारीत राहायचं आहे. शिक्षकांची परीक्षा सुरू झालेली आहे, आता अंगणवाडी सेविकांची सुद्धा परीक्षा लवकरच सुरू होणार आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या काही अडचणी समस्या असेल तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.